नमस्कार, सुंदर मराठवाडाच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आरक्षणासह सर्व रेल्वे तिकिटांकरिता लातुरात ऑनलाईन पेमेंटची सुविधा उपलब्ध. रेल्वे तिकिटाचे आरक्षण करताना अथवा इतर तिकिटे काढताना अनेक रेल्वे प्रवाशांना रोख रकमेचा व्यवहार करताना अडचणी येत असल्याचे लक्षात घेऊन रेल्वे बुकिंग केंद्रावर ऑनलाईन पेमेंटची सुविधा रेल्वे प्रशासनाने सुरू केली आहे, अशी माहिती मध्य रेल्वेचे क्षेत्रीय सल्लागार समितीचे सदस्य चंद्रकांत कातळे यांनी दिली. लातूर रेल्वे स्टेशन मार्गावर धावणाऱ्या रेल्वे गाड्यात सातत्याने वाढ होत आहे आणि दिवसेंदिवस रेल्वेत प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या झपाट्याने वाढत आहे. प्रवास सुलभ व्हावा यासाठी बहुतांश रेल्वे प्रवासी तिकिटाचे आरक्षण करतात. तात्काळ व इतर तिकिटे काढण्यासाठी आलेल्या अनेक प्रवाशांना रोख रकमेचा व्यवहार करणे अवघड होत आहे, असे सांगून चंद्रकांत कातळे म्हणाले की, प्रवाशांच्या अडचणी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाच्या वतीने लातूर रेल्वे स्थानक, जुना रेल्वे स्थानक येथे आरक्षण केंद्र यासह औसा रोड, ढोकी, येडशी, उस्मानाबाद, बार्शी या सर्व रेल्वे स्थानकांवर ऑनलाईन पेमेंट करिता क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. सध्या सर्व क्षेत्रात ऑनलाईन पेमेंटची सुविधा झाल्याने सर्वसामान्य जनतेतून ऑनलाईन व्यवहाराला मोठी पसंती दिली आहे. रेल्वे स्थानकावर ऑनलाईन पेमेंटचा व्यवहार नसल्याने अनेक वेळा प्रवाशांना अडचणींना तोंड द्यावे लागत होते. प्रवाशांची ही अडचण लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने तिकिटांच्या खरेदीवर आता फोन पे, गुगल पे, पेटीएम अशा विविध बँकांद्वारे पेमेंट करून तिकिटे खरेदी करता येणार आहेत. प्रवाशांसाठी ऑनलाईन पेमेंटची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल मध्य रेल्वेचे क्षेत्रीय सल्लागार समितीचे सदस्य चंद्रकांत कातळे यांनी आभार व्यक्त केले. अशा विविध ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.